मूळ संख्या. जय हिंद सर्वांना. सर्वांनी अभ्यास केला असेल संख्या प्रकरणावर. सर्वांनी संख्या म्हणजे काय, संख्या कशाला म्हणायचं आणि त्या नैसर्गिक आहेत की पूर्ण आहेत की पूर्णांक आहेत, कशा ओळखायचे. त्रिकोणी संख्या आपण शिकलो. त्रिकोणी संख्यामध्ये आपण जी का उदाहरणं पाहिली त्या उदाहरणाचा कमीत कमी 15-20 वेळेस सराव करणं गरजेचं, कारण त्याच्यावर तुम्हाला उदाहरणं 100% परीक्षेमध्ये असतात, त्याच्यामुळे सराव करणं गरजेचं आहे. चला, आपण संख्या पाहिल्या, त्रिकोणी संख्या पाहिल्या. आज आपल्याला पाहायच्यात मूळ संख्या. आवाज क्लिअर येतोय? क्लिअर मी सर्वांना दिसतोय? आपल्याला पाहायचंय टायटल टाकायचं मूळ संख्या. संख्यामधीलच प्रकार आहे मूळ संख्या. वेगळा घ्यायचं कारण का? कारण की याच्यावर तुम्हाला प्रश्न असतात म्हणून तुम्हाला हे वेगळं घ्यायचं. बघा, आता मूळ संख्यामध्ये ज्या संख्येच त्याच संख्येने व एकने भाग जातो. क्लिअर दिसतंय सर्वांना? हे क्लिअर दिसतंय का टायपिंग? बघा आधी मला सांगा.
ओके, एक मिनिट थांबा, 2 मिनिट
एक मिनिट वेट करा.
थांबा.
मला वाटतंय
करतो पण आता
दिसतंय क्लिअर?
काय ब्राईटनेस काय
कमी कर, बहुतेक ब्राईटनेसमुळे हे दिसत नाही. हा, आता दिसतंय क्लिअर, बघ दिसतंय ना? हा, चला बघा, समोर लक्ष द्या. आपल्याला शिकायच्यात मूळ संख्या. आता मूळ संख्या का शिकायच्या? मूळ संख्या म्हणजे काय? एखाद्या वेळेस बघा, आपण एखादं झाड पाहिलं आपल्या शेतामध्ये. आपण जर एखादं आपल्या शेतामध्ये काय पाहिलं, झाड पाहिलं, ही जमीन आहे, ह्या झाडाच्या ज्या मुळ्या पसरलेल्या आहेत त्या मुळ्या आपल्याला सहजासहजी सापडतात. त्या मुळ्या काय होतात आपल्याला सहजासहजी सापडतात. जर या झाडाच्या बाजूने आपण खांदलं किंवा उकरलं तर आपल्याला सहजासहजी मुळ्या सापडतात. म्हणजे हे झाड कुठपर्यंत पसरलंय, त्याची सीमा कुठपर्यंत आहे हे आपल्याला समजतं. पण ज्यावेळेस आपल्याला आपण जर 13 ही संख्या घेतली, उदाहरणार्थ आपण 13 ही संख्या घेतली तर हिचं मूळ सापडत नाही, म्हणजे हिची फोड सापडत नाही, हिला सहजासहजी कोणत्या संख्येने भाग जात नाही, म्हणजे 13 या झाडाचं मूळच आपल्याला सापडत नाही, म्हणून हिला मूळ संख्या म्हणायचं. बघा तुम्ही 13ला भागून दाखवा, कोणत्या संख्येची जोड आहे 13. 13 या संख्येची फोड करा किंवा 23 या संख्येची फोड करा, सापडतं का? एक सोडून ज्या संख्येचं त्याच संख्येने व एकने भाग जातो त्या संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. तुम्हाला ही कन्सेप्ट विचारली जाते. ज्याप्रमाणे मी प्रश्न टाकला होता, क्रमगत दोन नैसर्गिक संख्येच्या बेरजेला त्रिकोणी संख्या म्हणतात, काही महामूर्खांनी ते बरोबर केलं. ही तुमची परीक्षा होती, टेस्ट मधील शेवटचा प्रश्न होता. ज्यानं कन्सेप्ट पाठ केली की क्रमगत दोन नैसर्गिक संख्येच्या गुणाकाराच्या निमपटीला, बेरजेच्या नाही, हे ज्याला कळलं त्यानं उत्तर चूक लिहिलं. कारण तुम्ही म्हणत असाल ही पाठ करायची गरज नाही, हे पाठ करावं लागतं. तुम्हाला हे पाठ केलं कारण विचारतात, तुम्हाला कसा प्रश्न असतो तुम्हाला सांगतो, ज्या संख्येचं त्याच संख्येने व दोनने भाग जातो, एक शब्द चुकीचा दिला जातो, तुम्ही काय करता लगेच म्हणता बरोबर आहे बरोबर आहे शिकलोय, पण याच्याकडे लक्षपूर्वक पाहणं गरजेचं आहे, हे लक्षपूर्वक पाठ करणं गरजेचं. मग आता 100 पर्यंत मूळ संख्या दिल्यात, बघा 1 ते 10 पर्यंत किती मूळ संख्या आहेत त्या? 4, 2, 3, 5, 7. त्यानंतर 11 ते 20 पर्यंत 4च आहेत, 11, 13, 17, 19. त्यानंतर 21 ते 30 पर्यंत 2 आहेत, 23, 29. 31 ते 40 पर्यंत 2 आहेत, 31, 37. 41 ते 50 पर्यंत 3 आहेत, 41, 43, 47. त्यानंतर 51 ते 60 पर्यंत 2 आहेत, 53, 59. त्यानंतर 61 ते 70 पर्यंत 2 आहेत, 61, 67 गॅप मधल्या आहेत. एकूण आपण पुढे शिकणार आहोत. त्यानंतर 71 ते 80 याच्यामध्ये 3 आहेत, 71, 73, 79. त्यानंतर 81 आणि 90 मध्ये 2 आहेत, 83, 89. त्यानंतर 91 ते 100 मध्ये एकच आहे, ती कोणती? 97. ह्या झाल्या 100 पर्यंत. ह्या काय झाल्या? 100 पर्यंत. मग तुम्हाला सहजासहजी प्रश्न विचारला जातो की बाबांनो 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत, 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत? मग ह्या संख्या मोजल्या तर त्याचं उत्तर येऊ शकतं झालं. हा असं चार्ट तुमच्या वहीमध्ये पाहिजे, आत्ता बनवू नका, क्लास चालू आहे, फक्त लिहून घ्या. चार्टसाठी जागा सोडा. तुम्ही वैयक्तिक अभ्यास करत जावा. इथं जे शिकवलंय तेवढंच खरकटायचं. एक मला वाटतंय एक 50 एक मुलं आहेत, इतकं भारी. मी 2 उदाहरणं दिली की स्वतः 4 उदाहरणं बनवतात आणि मला पाठवतात व्हॉट्सअपला. एक नंबर नियोजन आणि एक नंबर अभ्यास, हस्ताक्षर एक नंबर. एक नेहमी लक्षात ठेवायचं, नियोजन असलं तर यश. तुम्हाला माहित आहे छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस अफजल खान 10 लाख सैन्य घेऊन महाराष्ट्रावर चालून आला होता, त्यावेळेस केवळ आपल्याकडे थोडेसे आणि मोजके मावळे, पण त्या मोजक्या मावळे आणि सह्याद्रीच्या जीवावर छत्रपती शिवाजी महाराजांनी नियोजनाच्या जीवावर त्या मोठ्या बलाढ्य अफजल खानाला देखील धारातीर्थी पाडलं. पण कशामुळं? नियोजन केलं होतं. ज्या ठिकाणी भेटायची जागा होती त्या ठिकाणापासून काही किलोमीटर अंतरावर त्याचे सैन्य होतं. ते सैन्य त्या जागेवर येऊ शकत नव्हतं. नियोजन केलं. अफजल खानाला पूर्णतः जाणवलं की मी तुम्हाला घाबरतो, मी तुम्हाला भीतो. नियोजन होतं. छत्रपती शिवराय कुणाला भीत नव्हते, कुणाला घाबरत नव्हते. त्यांचं जे प्रेम होतं ते फक्त आणि फक्त स्वराज्यावर होतं. वय वर्ष 14व्या वर्षी, आपलं वय किती आहे? आपण संख्या शिकतोय. वय वर्ष 14व्या वर्षी त्यांनी स्वराज्य निर्माण करायला चालू केलं. 1 1 2 3 350 अनेक किल्ले शिवरायांनी या स्वराज्याला जोडले. पण काय होतं? नियोजन होतं आणि शार्प बुद्धिमत्ता. त्याच्या जीवावर त्यांनी एवढं करून दाखवलं. अजरामर, चंद्र, पृथ्वी जोपर्यंत आहे तोपर्यंत त्यांचं नाव राहील, एवढं लक्षात ठेवा. पण कशावर? नियोजन. मग तुमचं पण नियोजन पाहिजे. आपण काय करतो, सगळ्यात शेवटची पोस्ट आहे ती पोस्ट काढतोय, मग त्या पोस्टसाठी एवढा अभ्यास का करायचा? कारण स्पर्धा भली मोठी आहे, त्याच्यामुळं अभ्यास करायचा. मग समजलं तुम्हाला 25. आता पुढे पहा, मूळ संख्याबद्दल काही महत्वाची माहिती आहे. वहीमध्ये लिहायचंय, व्यवस्थित लिहून घ्यायचंय सगळं, एकही याच्यामधला पॉइंट कोणी चुकायचा नाही, कारण ह्या पॉइंटवर तुम्हाला प्रश्न असतात. पहिला पॉइंट आहे, एकूण मूळ संख्या अनंत आहेत. भल्या मोठ्या भरपूर विद्यार्थ्यांना जर मी प्रश्न विचारला एकूण मूळ संख्या किती, लगेच 25 टाईल करतात, लगेच 25 टाईप भरपूर.
पण अनंत कोणाच्या लक्षात येत नाही, कारण मी तुम्हाला पाठीमागच सांगितलं, एखाद्या गोष्टीला जर मर्यादा घातली तर तुम्हाला सांगता येत. नैसर्गिक संख्या किती आहेत? अनंत आहेत. त्या कोणाला सांगता येत का? नाही, पण मर्यादा घातली. 1 ते 100 पर्यंत मूळ संख्या किती? 25 सांगता येतं. पण जर एकूण मूळ संख्या किती विचारलं तर अनंत सांगावं लागतं. 100 पर्यंत एकूण मूळ संख्या 25 आहे. आलं का इथं? आलं या ठिकाणी. पुढे बघा, सर्वात लहान मूळ संख्या 2 आहे. 2, पण 2ची खासियत काय आहे? 2 ही एकमेव सममूळ संख्या आहे. एकमेव सममूळ संख्या. 2 ही कसल्या? एकमेव सममूळ संख्या, नाहीतर बाकीच्या सर्व विषम मूळ संख्या आहेत. तुम्ही आता 100 पर्यंत आपण चार्ट पाहिला, त्यामध्ये बघा बाकीच्या कशा आहेत? सगळ्या विषम मूळ संख्या. 2ची खासियत काय हो? 2 ही सम एकमेव मूळ संख्या आहे आणि सर्वात लहान मूळ संख्या 2 आहे. पुढे चला, 1 ही मूळ संख्या नाही. एकची खासियत, 1 ही मूळ संख्या नाही. एक, कारण भरपूर जण जे मुलं नवीन आहेत, ज्यांची 12वी आत्ताच झाली, ते 100% म्हणतात 1 ही मूळ संख्या, पण 1 ही मूळ संख्या नाही. कारण आपली कन्सेप्ट काय होती? पहिली कन्सेप्ट ती पाठ करायची, त्याच्या आधारे 1 ही मूळ संख्या नाही. 1 ते 100 पर्यंत मूळ संख्यांची बेरीज 1060 ह्या झाल्या. 100 पर्यंत एकूण मूळ संख्या किती आहेत? 25. बघू कोण सांगतंय. ऐकून, 1 ते 1000 पर्यंत मूळ संख्या किती? कोण सांगतंय? गुगलला सर्च करत ना लगे जाऊन. प्रश्न विचारला जात नाही, पण लक्षात असणं गरजेचं आहे. 168. 1 ते 1000 पर्यंत एकूण मूळ संख्या आहेत 168. IMP मध्ये टाईप करून ठेव. तुम्ही म्हणताल सर विचारलं जातं का? जर विचारलं तर एक मार्क आपल्याला मिळावा म्हणून पाठ असावं. म्हणून काय असावं? पाठ असावं. पुढे बघा, 1 ते 50 पर्यंत एकूण मूळ संख्या 15, 1 ते 100 पर्यंत 25, बेरीज 1060, 50 पर्यंत 15, बेरीज 328. IMP आणि पाठच पाहिजे. पुढे बघा, मूळ संख्यांचा मसावी 1 असतो. लसावी मसावीचा पॉइंट इथंच क्लिअर केलाय.
लसावी मसावीचा पॉइंट इथंच क्लिअर केला आहे, पुन्हा हे लक्षात असणं गरजेचं आहे. मूळ संख्यांचा मसावी एक असतो, मग कितीही मूळ संख्या असू द्या त्यांचा मसावी एकच असतो. त्यानंतर पुढे मूळ संख्यांचा लसावी त्यांचा गुणाकार असतो. तुम्हाला जर असं दिलं की 11 आणि 13चा मसावी लसावी काढा, मसावी हा एक असेल, लसावी त्या दोघांचा गुणाकार असेल. लसावी काय असणार? त्या दोघांचा गुणाकार आहे, लक्षात ठेवा. क्लिअर झालं? सर्वांनी लिहिलं हे? सर्वांनी लिहिलं का? मूळ संख्या, एकूण मूळ संख्या विचारलं तर अनंत. कन्सेप्ट लक्षात ठेवायची. 50 पर्यंत 15 बेरीज 328 लक्षात ठेवायचंय. 20 पर्यंत बेरीज विचारली तर 77. चला पुढे बघा, आता त्यामध्येच सहमूळ संख्या, मूळ संख्यामध्ये सहमूळ संख्या येतो. मग सहमूळ संख्या काय? ज्या दोन संख्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो त्यांना सहमूळ संख्या म्हणतात. एक सोडून एकही संख्या कुठंच धरायची नाही, लक्षात ठेवा. फक्त विषम संख्यामध्ये धरायची. एकही संख्या फक्त विषम संख्यामध्ये धरायची, तिला कुठंच धरायचं नाही. बघा, ज्या दोन संख्यामध्ये एकही सामायिक अवयव नसतो म्हणजे काय? एक्झाम्पल फॉर 10 11, 10 आणि 11. आता सामायिक अवयव म्हणजे काय? सामायिक अवयव म्हणजे त्या दोन संख्येला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही. बघा तुम्ही जर 10ला 2 ने भाग घातला तर 11ला जातो का? जात नाही. जर 10ला 5 ने भाग घातला तर 11ला जातो का? जात नाही. याचा अर्थ ही सहमूळ संख्यांची जोडी आहे. याचा अर्थ काय होतो? ही सहमूळ संख्यांची जोडी आहे. पुढे 5 19, पुढे काय घेतले? 5 आणि 19. बघा या दोन संख्याला कोणत्या एका संख्येने भाग जातो का? अवयव पडतात का कोणत्या एका संख्येने? पडत नाहीत. तुम्ही कोणतीही संख्या घ्या. बघा आणि पुढे आता मला सांगा, या दोन संख्येला 10 आणि 15 याला भाग जातो का? 10 आणि 15 या दोन संख्येला कोणत्या एका संख्येने भाग जातो का? जातो. यस, जातो. कोणत्या? 5 ने जातो. याचा अर्थ ही सहमूळ संख्याची जोडी नाही. याचा अर्थ ही सहमूळ संख्याची जोडी नाही. तुम्हाला प्रश्न परीक्षेत असतो, खालीलपैकी कोणती जोडी सहमूळ संख्या आहे? तुम्ही लक्षात ठेवायचं, दोन संख्यापैकी एका संख्येला जाती पण एकाला जात नाही. आणि महत्वाचं म्हणजे क्रमगत दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्याच असतात.
लक्षात ठेवा, क्रमगत दोन नैसर्गिक संख्या ह्या सहमूळ संख्या असतातच. बघा 11, 12, त्यानंतर 22, 23, त्यानंतर 81, 82 ह्या सहमूळ संख्याच्या जोड्या आहेत, कारण ह्या दोन संख्येला कोणत्याही एका संख्येने भाग जात नाही, जात नाही, हे लक्षात ठेवायचं. लिहिलं. पुढे बघा, सहमूळ संख्यांचा मसावी एक असतो, लसावी त्यांचा गुणाकार असतो मूळ संख्याप्रमाणेच. क्रमगत असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या सहमूळ असतात. लक्षात ठेवा, क्रमगत असणाऱ्या दोन नैसर्गिक संख्या सहमूळ असतात. सांगितले 11, 12, 24, 25, 43, 44 ह्या क्रमगत आहेत, पण ह्या सहमूळ आहेत. का तर ह्यांना भाग जात नाही. अवयव म्हणजे कोणत्याही एका संख्येने भाग जात. सहमूळ संख्या समजले सर्वांना? सहमूळ संख्या म्हणजे काय? आता मी एक उदाहरण देतो, त्यामधील तुम्ही मला सहमूळ संख्येची जोडी ओळखायची आहे. ओळखा, यामधली सहमूळ संख्येची जोडी कोणती आहे? कोणती आहे सहमूळ संख्येची? सांगितलंय का कोणी? सूरज कचरे, पृथ्वीराज काशीकर, उमाजी कदम, बरोबर आलं का यांचं? लक्षात ठेवा मित्रांनो, सहमूळ संख्याचा अर्थ काय होतो? सहमूळ सोबत मूळ. आता इथं बघा 89 80, 89 ही मूळ संख्या, हेच डोक्यात ठेवायचं. त्या पर्यायामध्ये तुम्हाला मूळ संख्या असणार म्हणजे असणारच. आणि सगळ्यात शेवटची कन्सेप्ट अगदी डोक्यात ठेवायची, 20 वेळेस 25 वेळेस लिहायची की क्रमगत असणाऱ्या कोणत्याही दोन नैसर्गिक संख्या सहमूळ संख्या असतात. हे डोक्यात ठेवलं की तुमचा हा एक मार्क जाणार नाही, लक्षात ठेवा. पुढे बघा, जोड मूळ संख्या सहमूळ लिहून घ्यायचे सर्वांनी. सहमूळ संख्या सोबत जोडमूळ संख्या हा मूळ संख्याचाच प्रकार आहे, हा मूळ संख्याचा प्रकार आहे. मग जोडमूळ संख्या, आता जोडमूळ संख्या सोपी कन्सेप्ट आहे बघा. दोन मूळ संख्यांच्या दरम्यान, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकच संयुक्त संख्या असल्यास त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. त्याचा डायरेक्ट संबंध हा फक्त मूळ संख्येशी आहे. दोन मूळ संख्यांच्या दरम्यान, दोन मूळ संख्यांच्या दरम्यान एकच संयुक्त संख्या, संयुक्त संख्या म्हणजे दोन गुणाकारामधून तयार झालेली संख्या किंवा ज्या संख्येला भागाकार करणाऱ्या संख्या आहेत भाग जातो अशी एक संख्या. आपल्याला पुढे पाहायचं संयुक्त संख्या, काळजी करू नका. दोन मूळ संख्यामधील फरक 2 असेल तर त्या संख्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. म्हणजे दुसरी कन्सेप्ट, दोन मूळ संख्यामधील फरक जर 2 असेल तर त्यांना काय म्हणतात? जोडमूळ संख्या. मग अशा 1 ते 100 पर्यंत जोड्या 8 आहेत. कोणत्या? 3 5 घ्या, 3 आणि 5 मधली संख्या कोणती? 4. 4 ही संयुक्त संख्या, 2 गुणाकारामध्ये 2, बेदोनी 4, 4 ही संयुक्त संख्या आहे. मग 3 5 वजा 3 2चा फरक आहे, याचा अर्थ ही जोडमूळ संख्याची जोडी. पुढे चला, 5 7 11 13 17 19 29 31 41 43 59 61 71 73 ह्या आहेत 100 पर्यंत जोडमूळ संख्याच्या 8 जोड्या. ह्या पाठ करायच्या, याच्या पुढे तुम्हाला विचारलं जाणार नाही. ह्या पाठ करायच्या, याच्या पुढे तुम्हाला विचारलं जाणार नाही. पाठच ठेवायच्या की 100 पर्यंत एकूण जोडमूळ संख्यांच्या जोड्या 8 आहेत. त्या कोणत्या कोणत्या? 3 5 5 7 11 13 17 19 29 31 41 43 59 61 71 73 ह्या झाल्या माझ्या पाठ जोडमूळ संख्या. दोन्ही कन्सेप्ट, दोन्ही संख्येच्या मधली संख्या बघा, तिला भाग जातो, दोन संख्येच्या गुणाकारामधून ती तयार होते, त्यामधली फरक 2 आहे किंवा म्हटलंय फरक 2 आहे, तुम्हाला काढून दाखवलं, याचा अर्थ दिले. आणि ह्या 8 जोड्या पाठ केल्या, तुम्हाला ह्या 8 जोड्याच्या बाहेरची जोडी येणार नाही, तुमचा एक मार्क फिक्स. लिहिलंय सर्वांनी? आवाज क्लिअर येतो ना सर्वांपर्यंत? बघा पुढे घेऊ, घेऊ पुढे. काय नंतर न क्लास अपलोड झाला की क्लास 10 बघत जावा, एकदा बघितलं की सोडून द्यायचं नाही. चला नेक्स्ट घेऊ. नेक्स्ट बघा, नेक्स्ट काय? संयुक्त संख्या. याच्या अगोदर आपण पाहिलं होतं संयुक्त संख्या, संख्यामधील संयुक्त संख्या. आता संयुक्त म्हणजे काय? संयुक्त म्हणजे काय? संयुक्त म्हणजे मिश्रण. संयुक्त म्हणजे मिश्रण. आता H2O काय आहे हो? H2O काय आहे? कशाचं रेणुसूत्र आहे?
हे काय आहे? एकत्रितरित्या संयुक्त केलेलं पाण्याचं रेणूसूत्र आहे. हे समजलं पाहिजे. संयुक्त म्हणजे काय? आता जर तुम्हाला मी एक संख्या दिली की घ्या 13, कोणत्या दोन संख्यांच्या गुणाकारापासून बनलेली आहे 13? कोण सांगू शकतंय का? सांगू शकत नाही का? तर बनलेलीच नाही ना, कारण ही मूळ आहे, ही संयुक्त नाही. मग जर तुम्हाला विचारलं की सांगा मला 24 ही संख्या कोणत्या संख्येच्या गुणाकारापासून बनते, तुमचं कमेंट लगेच पडायला पाहिजे. सांगा. ओके, साइन 6 गुणाकारामध्ये 4, 8 गुणाकारामध्ये 3, 12 गुणाकारामध्ये 2, 24. 24 या संख्येचे अनेक भाजक आहेत, अनेक विभाजक आहेत, म्हणून ही संयुक्त संख्या आहे. म्हणून ही संयुक्त संख्या आहे. संयुक्त संख्येची कन्सेप्ट क्लिअर करा. मूळ संख्या संयुक्त संख्या नाहीत. खाली आहे बघा, नैसर्गिक संख्येमधून एक व मूळ संख्या काढल्यास उर्वरित संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. म्हणजे एकची गिनती संयुक्त संख्यामध्ये करायची नाही, एकही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. ही कन्सेप्ट इथं क्लिअर झाली. हा पॉइंट लिहून घ्या. एकही संख्या मूळही नाही आणि संयुक्तही नाही. संयुक्त संख्यावर जर प्रश्न आला तर तुम्हाला लगेच समजलं पाहिजे की ज्या संख्येला भाग जातो, जी संख्या दोन संख्यांच्या गुणाकारामधून तयार होते तिला म्हणायचं संयुक्त संख्या. संयुक्त म्हणजे मिश्रण. खाली बघा, 100 पर्यंत एकूण 74 संयुक्त संख्या आहेत. किती? 74. तुम्ही म्हणसाल सर 74 का? मूळ तर 25 आहेत, मग 75. पण वरीच एक पॉइंट आहे, एक ही संयुक्त संख्या नाही. 1 आणि 25 26, 100 वजा 26 74, 100 वजा काय 26 74. याचा अर्थ हाच होतो की 1 ते 100 पर्यंत किती संयुक्त संख्या आहेत? 74. तुम्हाला प्रश्न असतो खालीलपैकी कोणती संख्या संयुक्त नाही. लक्षात ठेवायचं, जर पर्यायामध्ये एक असेल किंवा पर्यायामध्ये कोणती मूळ संख्या असेल तर लगेच त्याच्यावर गोल करायचं, ते असेल तुमचं फायनल उत्तर. समजतंय शिकवल्याला सर्वांना? समजतंय का? का माझी बडबड चालू आहे? टाइमपास तर नाही ना? समजतंय सर्वांना? संयुक्त संख्या म्हणजे दोन संख्येच्या गुणाकारामधून तयार झालेली संख्या. मग बघा, एक ही संयुक्त संख्या नाही किंवा अधिक संख्याच्या गुणाकाराने संयुक्त संख्या बनते. अधिक संख्याच्या गुणाकाराने म्हणजे 2 गुणाकारामध्ये 3 गुणाकारामध्ये 2.
बेत्रिक 6, साई दोन्ही 12. 12 ही काय झाली? संयुक्त संख्या झाली. अनेक संख्यांच्या गुणाकारामधून संयुक्त संख्या बनते. पण तुम्हाला जर सांगितलं की घ्या बनवा अनेक संख्यांच्या गुणाकारातून ही संख्या बनत नाही का, तर लगेच विद्यार्थ्याच्या लक्षात आलं पाहिजे की ही तर मूळ संख्या आहे, याचा अर्थ ही संयुक्त नाही. पुढे जाऊन चला, सर्वात लहान संयुक्त संख्या 4. सर्वात लहान संयुक्त संख्या म्हणजे सर्वात लहान दोघांच्या गुणाकारामधून तयार झालेली संख्या कोणती? 4. 4ची जर कन्सेप्ट केली तर 2 गुणाकारामध्ये 2 किंवा 4 गुणाकारामध्ये सॉरी एक तर कंपल्सरीच राहत. दोघांच्या गुणाकारामधून तयार झालेली संख्या 4, म्हणून काय 4 ही संयुक्त संख्या आहे. संयुक्त शब्दामध्येच याचा अर्थ दडलेला आहे. संयुक्त म्हणजे मिश्रण, मिक्स. ओके, समजलंय? मूळ संख्या कन्सेप्ट क्लिअर आहे सर्वांची. आता मूळ संख्येवर प्रश्न काय असतात टेस्ट मध्ये देणार आहे मी, त्यामुळे टेस्ट लक्षपूर्वक आणि प्रश्न लक्षपूर्वक वाचायचे.
ते खाली टेस्ट नाही प्रत्येक 4
आणि काय करायचं माहिती आहे का, प्रकरण झालं की प्रकरणाखाली टेस्ट किंवा एक वही सेपरेट टेस्ट.
किती मार्क पडले?
आपल्याला किती मार्क पडले, आपले मार्क कशामध्ये गेले, बाबा माझं हे गणित चुकलं होतं तर का चुकलं, तर मला हे पाठ नव्हतं, लगेच ते क्लिअरेशन, लगेच जाग्यावर 20 वेळेस, अरे हे का पाठ नव्हतं माझं, असा अभ्यास केला तर वर्दी, तर वर्दी, नाही तर नाही. बघू पुन्हा, करू पुन्हा, बघू पुढच्या वर्षी, भरती तर यायची आहे अजून, भरती आल्यावर अभ्यास करतो. याचा अर्थ असा झाला पाऊस पडल्यावर तळ बांधतो. पण मित्रांनो तसं नसतं, पाऊस येण्या अगोदर तळ्याचं नियोजन करावं लागतं, बांध घालावा लागतो, तो बांध वाळावा लागतो, अनेक गोष्टी आहेत.
टेस्ट ॲपमध्ये असणार.
ऍपमध्ये टेस्ट कंटेंट मध्ये असते, लिंक असते, क्लिक करायचं, होऊन जाते, स्पष्ट दिसतंय टेस्ट नंबर 1, टेस्ट नंबर 2. ऍपमध्ये जायचं आणि काय करायचं, बाहेरच्या गोष्टीपेक्षा जरा ऍपमध्ये राहत जावा, ऍपमध्ये बघत जावा कुठं काय आहे कुठं काय नाही. ऍपमध्ये जरा थोडं जातं, फक्त क्लास पुरतं ऍपमध्ये जाऊ नका, जरा थोडं शांत बसलं की ऍप मध्ये नेमकं काय, त्यामध्ये प्रश्नपत्रिका आहे, त्या झालेल्या प्रश्नपत्रिका आहे त्या ऍपमध्ये, सगळी गोष्ट ऍप काढले पोलीस भरती करणाऱ्या मुलांसाठी, ते तुम्ही पूर्णतः फायदा घ्यायचा. लक्षात आले? जय हिंद, जय महाराष्ट्र.